वर्धा विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी आणि आशीर्वाद शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी माझ्यासारख्या छोट्याशा कार्यकर्त्याला इथं दिली आहे. मागील अनेक वर्षापासून वर्धा विधानसभेत मी सामाजिक चळवळीच्या माध्यमानं अनेक लोकांचे काम केले. शिक्षाच्या क्षेत्रात, आरोग्याच्या क्षेत्रात, अतिक्रमणधारकांच्या घरपट्ट्याचा आणि युवकांना रोजगार मिळाला पाहिजे यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे. तर म्हणून पक्षानं आज जो वर्धा विधानसभा प्रमुख पद मला दिलं आहे, तर त्या हिशोबानं आम्ही शाखा बांधणी, बूथ बांधणी करत आहोत. आणि वर्धा विधानसभा म्हणजे शिवसेनेचा एकच धोरण, वर्धा विधानसभेवर भगवा तोरण या उद्देश घेऊन आम्ही ताकदीनं महाविकास आघाडीमधून वर्धा विधानसभेच्या सीटवर आम्ही लढण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष सज्ज आहे. आणि नक्कीच आम्ही मतदारांचा आशीर्वाद घेऊन, पक्षप्रमुखांचा आशीर्वाद घेऊन, आदित्य साहेबांचा आशीर्वाद घेऊन आणि प्रत्येक शिवसैनिक, शिवसेनेचे जो आमचे वरिष्ठ नेते आहेत त्यांच्या मार्गदर्शनात आम्ही वर्धा विधानसभेची सीटवर आम्ही भगवा तोरण फडकून दाखवू या 2024च्या निवडणुकीमध्ये. अजून भाजपाला इथून तडीपार आम्ही करू. आमच्या पक्षात वर्धा विधानसभा प्रमुख म्हणून जो पक्षाचे उमेदवार राहू शकते त्यांना हे वर्धा विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी दिल्या जाते आहे. तसंच वर्धा जिल्ह्यात चारही विधानसभामध्ये हे वर्धा विधानसभा प्रमुख पदाची जबाबदारी फक्त वर्धा जिल्ह्यामध्ये दिली, वर्धा विधानसभेला दिलेली आहे. नक्कीच काँग्रेस मागील 15 वर्षापासून इथं लढत आहे, पण जर आपण बघितलं तर 15 वर्षात तिन्ही रिजम काँग्रेस सातत्याने इथं हारली आहे. पण महाविकास आघाडी म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना हे एकत्रच आहे. ज्याही पक्षाला इथं तिकीट जाणार नक्कीच आम्ही सगळे सोबत राहू. पण शिवसेनेचा इथं पहिला दावा आहे, कारण की आम्ही इथं शिवसेना पक्ष जो आहे इथं आम्ही जिंकू शकतो. जो उद्धव साहेबांनी नारा दिला आहे, हृदयात राम आणि हाताला काम, हेच आमचा हिंदुत्व, हे लोकांना आवडत आहे. उद्धव साहेबाच्या प्रती ग्रामीण भागात सहानुभूती आहे. शेतकऱ्यांचा ना शब्द देऊन उद्धव साहेबांनी त्यांचा सातबारा कोरा करून दाखवला, असे ग्रामीण भागात शेतकरी आम्हाला सांगते. त्या हिशोबानं आम्ही नक्कीच इथं वर्धा विधानसभेची सीट जिंकू शकतो. आणि आज लोकसभेची उमेदवार जो इथले विजयी झाले आहे त्याच्यामध्ये शिवसेना पक्षाचा खारीचा वाटा आहे, हेही उमेदवार जो आहे इथले त्यांनीच मान्य केला आहे. म्हणून आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष वर्धा विधानसभा लढणार आहे आणि सर्व वरिष्ठ नेत्यांचा आम्हाला आशीर्वाद आहे.